नमस्कार, Ujwala' s kitchan मध्ये तुमचं स्वागत. आज मी गाजराचा हलवा बनवते. हे गाजर असे मोठमोठे गाजर आहे, हे एक किलो गाजर आहे. हे असे लाल लाल भडक आहे, खूप छान, एकदम छान. मी त्याला धुतलं स्वच्छ आणि आता पुसून घेते आणि त्याला आता किसते ह्याच्याने. ह्याच्यावर मी ह्याच्यावर मी किसणार आहे. आता मी आता हे गाजर किसणार आहे. आता माझे किसून झाले गाजरं सगळे, हे किसले झाले. त्यातलं त्याचं हे पण काढलं, हे मधलं असतं ना पांढरं, ते काढून टाकलं. आता माझं किसून झालं. बाजूला ठेवते. हे हे गाजर किसलेले गाजर एवढं झालं. एक किलो गाजराचा किस आहे हा. आता हे बघा, मी आधी हे तळून घेते. काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके. आता हे साजूक तूप आहे ना, मी घातलं. आता ह्याच्यामध्ये मी दोन चमचे घालते आधी. आता हे सगळं ह्याच्यात फ्राय करून घेते. काजू बदाम ते मी फ्राय केले. काजू बदाम, मनुके, पिस्ता हे सगळं मी फ्राय करून घेतलं आधी. मी आता गाजर टाकते. किस गाजराचा किस आहे ना ह्याच्यात तुपामध्ये मी फ्राय करून घेते चांगलं आधी. आता मी खवा घालते. हा खवा आहे, हे गाजरामध्ये घालते. मी दूध घालते थोडं. आता मी साखर घालते याच्यामध्ये, दीड वाटी साखर आहे. साखर घातली. आता आता घालून घेते. काय कलर आलाय ना. काजू बदाम मी आता त्याच्यात काजू बदाम घातले. साखर थोडी एक मिक्स करून दळून घेतला आणि त्याच्यात घातलं. झाला गाजराचा हलवा झाला माझा. मी आता ना गाजराचा हलवा काढून घेते. पण आलो होता असं गोल गोल करताना.
बोल.
माझा गाजरचा हलवा झाला. मी आता केला, हे बघा, सजवलं त्याला छान. माझ्यासारखा करून बघा हलवा, तुमच्या मुलांना नक्की आवडणार. आणि माझा व्हिडिओ आवडला तर मित्र मैत्रिणीसह सहपरिवार कुटुंब सगळे बघा आणि शेअर करा माझ्यासाठी, मला शेअर करा व्हिडिओ माझा. आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा, मला मला लाईक करा आणि मला गाजरचा हलवा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि बघितल्यावर मला लाईक करा. Thank you.